नमस्कार रसिक हो, विश्व कवितांचे या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. शक्तीने मिळती राज्ये, युक्तीने सर्व होतसे. शक्ती युक्ती जय ठाई, तेथे श्रीमंत नांदते. समर्थ रामदास स्वामी म्हणतात. समर्थ रामदास स्वामी आणि छत्रपती Shivajimaharaj यांचं नातं हे गुरु शिष्याचं नातं हे सर्वश्रुतच आहे. हे नातं दु. आ. तिवारी यांनी अशा समर्पक शब्दात व्यक्त केलंय. प्रबल यवन झाले होते वंद्यया महाराष्ट्रात, आक्रंदत होता धर्म परसत्तेच्या द्वारात, शौर्यधैर्य रुतले होते परदास्याच्या पंकात. ऐशा वेळी कल्याणी धीराची केवळ खाणी, श्री समर्थ सद्गुरुवाणी दुमदुमली ती सर्वत्र, जयजय रघुवीर समर्थ. भोसले कुलोत्तम शिष्य हा ब्राह्मण सद्गुरू होता, तो राजवैभव संपन्न हा विरक्त साधू होता, ब्रह्मक्षत्रिय तेजाचा हा अपूर्व संगम होता. संकटा सजा देखोनी शंकितही होय भवानी, तेथे गरजे गुरुवाणी देशाच्या कल्याणार्थ, जयजय रघुवीर समर्थ. जो मात निघाला खान सरदार विजापूरवाला, शिवनेरीच्या शिवसिंहा हो सावध झुंजायाला, भिडवतो मराठा भाला नाचत्या चंद्रकोरीला. या वार्ता पोचविणारे भगव्या वस्त्रे फिरणारे, शिष्य जे मठाचे प्यारे, ते घोषत होते मंत्र जयजय रघुवीर समर्थ. घेऊन गरुड भरारी शत्रूच्या सदनी शिरावे, हिंदवी राज्य वैरांचे फलदुष्टांना अर्पावे, मिरवीत राज्यलक्ष्मीला निज रायगडी चढवावे. आशीर्वच देई जिजाई गुरुदर्शने नृप होई, गिरिवनात विचरे पायी, प्रगटे वाणी भक्तार्थ जयजय रघुवीर समर्थ. सह्याद्रीतील मावळचे कडनिकडीचे झुंजार, एक एक लाख मोलाचा शिवशाहीचा सरदार, थाटला अशा वीरांनी शिवसर्जाचा दरबार. तो दंडकमंडलुधारी कफनीला शोभविणारी, प्रगटता समर्थ स्वारी, ध्वनी उमठे तेथ पवित्र जयजय रघुवीर समर्थ. पतिनिष्ठ मराठी ललना स्वांकावर घेऊन बाळ, पुसते विजयी होईल ना तव तात संगरी बाळ. शब्द अहेतुक वदता करी लाल मुक्याने गाल, इतक्यात अतिथी कुणी आला, सती ठेवोनी पुत्राला, कर भिक्षा घाली त्याला, त्वध्वनी शकुनाचा मित्र जयजय रघुवीर समर्थ. ही वाणी म्हणजे जननी धर्माच्या अभिमानाची, संजीवनी दुर्लभ मात्रा ऐक्याच्या सद्भावाची, यक्षिणीच केवळ गमली राष्ट्राच्या उद्धाराची. त्या काळाची स्मृती होते या काळाला मन विटते, मागे हो धावत जाते, परिसता आज मंत्रार्थ जयजय रघुवीर समर्थ.
मराठ्यांची संग्रामगीते यातल्या काही कवितांचा संच मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. लववेना हे शिरमाते ही त्यातलीच एक कविता. ही कविता जर तुम्हाला ऐकायची असेल तर याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. कमेंट बॉक्समध्ये आपले अभिप्राय लिहायला विसरू नका. जयजय रघुवीर समर्थ.